नमस्कार, मी वर्षा भस्मारे. मुंबई आउटलुकमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. चला तर मग नजर टाकूया दुपारच्या झटपट घडामोडींवर. लाडकी बहीण योजनेनंतर विद्यार्थ्यांसाठी देखील खास विद्यावेतन योजनेची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज पंढरपुरात केली आहे. 12वी पास झालेल्या विद्यार्थ्यांना 6,000 आणि डिप्लोमा झालेल्या विद्यार्थ्यांना 8,000 तसेच डिग्री झालेल्या विद्यार्थ्यांना 10,000 रुपये विद्यावेतन देण्याची घोषणा करण्यात आली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज शासकीय महापूजेचं औचित्य साधून विद्यावेतन देण्याची घोषणा यांनी केली आहे. राज्यात भरपूर पाऊस पडू दे, माझा शेतकरी सुखी समाधानी होऊ दे, असं साकडं आपण विठ्ठल चरणी घातल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलंय. आज आषाढी एकादशीच्या निमित्ताने पहाटे 2:30 वाजता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते विठ्ठल रुक्मिणीची शासकीय महापूजा संपन्न झाली. आज आषाढी यात्रेचा मुख्य सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न होत आहे. या सोहळ्यासाठी जवळपास 15 लाखांहून अधिक भाविक पंढरपुरात दाखल झाले. ट्रेनी IPS अधिकारी पूजा खेडेकर यांचा प्रशिक्षण कालावधी स्थगित करण्याचे आदेश महाराष्ट्र सरकारने दिले आहेत. पूजा खेडेकर यांचा वाशिम येथील प्रशिक्षण कार्यक्रम स्थगित करण्याचे आदेश महाराष्ट्र शासनाने दिलेत. लाल बहादूर शास्त्री प्रशासकीय अकादमी यांनी दिलेल्या निर्देशानुसार महाराष्ट्र सरकारने ही कारवाई केली आहे. महायुती सरकार महिलांसाठी अनेक नवनवीन योजना आणत आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची राज्यात सर्वत्र चर्चा असताना महिला बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी महाराष्ट्रातील महिलांना नोकरीची सुवर्णसंधी दिली आहे. अदिती तटकरे यांनी अंगणवाडी सेविकांची भरतीची घोषणा केली असून 21 ऑगस्ट पर्यंत फॉर्म भरण्याची अंतिम तारीख असणार आहे. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत राज्यातील अंगणवाडी सेविका 14,690 रिक्त पदे 31 ऑगस्ट 2024 पर्यंत भरण्याचे आदेश देण्यात आले. मुंबईसह महाराष्ट्रात पुढील 4 ते 5 दिवस मुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागाने दिला आहे. 16 ते 19 जुलै दरम्यान राज्यभरात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात येते. पुढील 4 ते 5 दिवसात संपूर्ण राज्यात मुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. तो 16 ते 19 जुलै दरम्यानचा कालावधी लक्षणीय पाऊस अपेक्षित आहे. राज्यात बहुतांश जिल्ह्यांमध्ये आठवडाभर पडलेल्या पावसानंतर 2 दिवसांचा थोडासा दिलासा मिळालाय. मात्र पुढील 4 ते 5 दिवस मुसळधार पाऊस पडेल असं हवामान विभागाने म्हटलं आहे.